नमस्कार, मराठा क्रांती चॅनेलमध्ये सहर्ष स्वागत आहे. दिनांक 7 व 8 जानेवारी रोजी ईटकरे तालुका वाळवा जिल्हा सांगली येथील श्री हनुमान मंदिर सुशोभीकरण लोकार्पण सोहळा तसेच श्री राममूर्ती प्रतिष्ठापना सोहळा होणार आहे. यानिमित्त सर्व ग्रामस्थांनी तसेच असंख्य भाविकांनी या कार्यक्रमात आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे, असे श्री हनुमान लोकार्पण सोहळा समिती तसेच श्री हनुमान मंदिर सुशोभीकरण समिती ओम क्रांती गणेश तरुण मंडळातर्फे निवेदन करण्यात आलेले आहे.
मी प्राध्यापक लक्ष्मण लोहार, शिल्पकार. हनुमान मंदिराचं मूर्तीचं कलाकर्षण करण्याचं काम गेली 6 महिने झालं सुरू आहे. या मूर्तीचा वज्रलेप करत असताना या पाषाणाचं जे वैशिष्ट्य आहे आणि ते वैशिष्ट्य म्हणजे या इथल्या पंचकृषीमध्ये अशा पद्धतीचं पाषाण उपलब्ध होणं आणि या पाषाणाची असणारी शेकडो वर्षाची परंपरा आज आपल्याला या पाषाणाच्या माध्यमातून आपल्याला बघावयास मिळते. हे जे पाषाण आहे, हे पाषाण साधारणपणे 600 ते 700 वर्षापूर्वीचं पाषाण या इथं पाहायला मिळतं. आपल्या या दक्षिण पथावरती असणारं हे पहिलं पाषाण असं वाटतं की नील पाषाण म्हणून ज्याचा उल्लेख केला जातो. आणि जे नील पाषाण आहे या पाषाणाचं वैशिष्ट्य म्हणजे ह्याच्यामध्ये असणारं लोहाचं प्रमाण ते अतिशय तीव्र असतं आणि म्हणून या पाषाणाला कुठल्याही प्रकारचा इजा किंवा त्याची कुठल्याही प्रकारची नुकसान होणं फार कमी असतं, नुकसान कमी प्रमाणात होतं. पण शेकडो वर्षे याच्यावरती होत आलेल्या सेंदूर लेपनाचा असेल, त्याचबरोबर इतर भाविकांच्या ज्या काही श्रद्धा आहेत रंगलेपनाच्या, या सगळ्यांचा वापर केल्यामुळे या पाषाणाला थोडीशी इजा झालेली आपल्याला बघायला मिळाली. आणि मग इथल्याच जे काही भोळे बाबडे भाविक आहेत ह्या मंडळाच्या वतीनं हे या तरुण मंडळींनी, त्याचबरोबर त्याच्यामध्ये असणारे ज्येष्ठ नागरिक जे आहेत त्यांनीही या मूर्तीचं कलाकर्षण करण्याचं योजलं आणि या सर्वांनी मिळून एका छोट्याशा रूपाचं भव्य स्वरूप या मंदिराच्या रूपानं साकारलं. या मंदिराचं उभारणी करण्यामध्ये आणि या मंदिराचं सौंदर्यात भर घालणारं सर्वात महत्त्वाचं काम कुणी केलं असेल तर प्रोफेसर अमोल थोरबोले यांनी. ते इंजिनियर आहेत, आणि त्याचबरोबर त्यांनी केलेल्या या सर्व कामाचं कौतुक करण्यासाठी या ठिकाणी काम सुरू असताना जिल्ह्याचे डेप्युटी कलेक्टर माननीय दीपक शिंदे साहेब या ठिकाणी येऊन गेले. त्यांनी व्हिजिट केलं आणि त्यांनी हे मंदिराचा परिसर आणि मंदिर बघितल्यानंतर या पंचकृषीमध्ये अशा पद्धतीचं मंदिर उभा केलं गेलं नाही कुठंही, असं मंदिर या ठिकाणी उभा करून ह्या गावाने एक मंदिराच्या बाबतीतला असणारा एक वेगळा विचार, ह्या गावकऱ्यांचा किंवा या इंजिनियर साहेबांच्या विचाराचा एक वेगळा ठसा आज या सांगली जिल्ह्यातील तमाम आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातील तमाम आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातील लोकांना एक वेगळा ठसा उमटवून या मंदिराच्या रचनेच्या बाबतीतला असणारा जो काही सौंदर्याचा वसा जो आहे तो या ठिकाणी त्यांनी दर्शवलेला आहे.
लोकांना एक
अशा पद्धतीनं जे शिंदेसाहेब या ठिकाणी येऊन त्यांनी या सगळ्या मंदिराचं रचनेच्या अनुषंगानं असेल, इथली गार्डन असेल, लोकांचा विचार करून जे काही ज्येष्ठ नागरिक असतील त्यांना इथं बसावं, लहान मुलांनी या ठिकाणी खेळावं आणि मंदिराच्या दर्शनासाठी सुद्धा भाविकांना सहज आल्यानंतर सुद्धा गालीच्यावर बसल्यासारखं, म्हणजे जिथं गालीच्यावर बसल्यासारखं, म्हणजे जिथं असणारं जे ज्याला आपण लॉन म्हणतो की लॉनची व्यवस्था, असा एक वेगळा विचार या ठिकाणी या मंदिराच्या माध्यमातून त्यांनी मांडलेला आहे. या मंदिराचा लोकार्पण सोहळा जिल्ह्याचे डेप्युटी कलेक्टर माननीय दीपक शिंदे साहेब हे या ठिकाणी दिनांक 8 रोजी येऊन त्यांच्या हस्ते या लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम सायंकाळी 5 वाजता संपन्न होणार आहे. तर या सोहळ्यासाठी गावातील तसेच पंचक्रोशीतील तमाम भाविकांनी येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवावी एवढंच या निमित्ताने मी एका छोट्याशा रूपाचं भव्य स्वरूप या मंदिराच्या रूपानं साकारलं. हा वज्रलेप करत असताना या मूर्तीमध्ये असणारे जे काही शक्ती आहे, ज्या शक्तीचा आज आपण अगणितपणे विचार, सहजपणे आपण विचार नाही करू शकत की इतकी ताकद या मूर्तीमध्ये आहे. वज्रलेप करत असताना आलेल्या अनुभूती आणि त्याचबरोबर एक दिवस आलेले इथे जे स्वामी होते त्या स्वामींनी सुद्धा त्याची अनुभूती घेतली की त्यांना या महासोहळ्याच्या निमित्तानं विधी करण्यासाठी, शास्त्रोक्त विधी करण्यासाठी त्यांना पाचारण केलं होतं. आणि पाचारण करत असताना माझ्या त्या मंदिराला बंदिस्त लॉकअपमध्ये असताना सुद्धा त्याची चावी नसतानाही ते बंदिस्त लॉकअप खुलं झालं की ज्या चावीचा आणि त्या कुलपाचा काही एक संबंध नसताना, की ज्या चावीचा आणि त्या कुलपाचा काही एक संबंध नसताना सुद्धा ते कुलूप आपोआप उघडावं आणि पुन्हा जेव्हा ते बंद करण्याचा प्रयत्न केला पण ते बंद झालं नाही. ही जी असणारी जी एक ताकद आहे ही ईश्वराची ताकद आहे. आणि म्हणून या पाषाणावर जे संस्कार झाले, जे कलाकर्षण झालं की जे आज तागायत आपल्याला फक्त पाषाण रूपानं मारुतीचं दर्शन होत होतं, पण आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी हनुमंताचं जे काय प्रत्यक्ष दर्शन आहे हे मूर्त स्वरूपात आपल्याला पाहायला मिळणार आहे. या मूर्तीचं प्राणप्रतिष्ठापना प्रत्यक्ष दर्शन आहे हे मूर्त स्वरूपात आपल्याला पाहायला मिळणार आहे. या मूर्तीचं प्राणप्रतिष्ठापना दिनांक 7 रोजी 7 व 8 या 2 दिवशी या सोहळा संपन्न होणार आहे. तर या सोहळ्याच्या निमित्तानं या हनुमंताच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना डॉक्टर शिवाचार्य धारेश्वर महाराज यांच्या हस्ते या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना संपन्न होणार आहे. या सर्व भाविकांना महाराजांच्या प्रवचनाचा किंवा त्यांच्या मार्गदर्शनाचाही तुम्हाला आस्वाद घेता येणार आहे. प्रथम दिवशी या मूर्तींचं जे काही गावातून मिरवणूक ज्याला आपण म्हणतो त्यांचा सोहळा गावातून मिरवणुकीच्या माध्यमातून निर्माण लोकांना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी असणारं त्याच्यावरती धार्मिक संस्कार करून या मूर्तींना मूळ स्थान देण्याचा प्रयत्न, त्याच्यामध्ये दैवत्व आणण्याचं काम या ठिकाणी स्वामी करणार आहेत. या मूर्ती प्रतिष्ठापनेसाठी धारेश्वरचे डॉक्टर धारेश्वर महाराज या मूर्ती प्रतिष्ठापनेसाठी इथं स्वतः उपस्थित राहून या मूर्तीचं प्राणप्रतिष्ठापना कार्यक्रम संपन्न करणार आहेत. मला या मूर्तीच्या अनुषंगानं मला थोडंसं सांगावंसं वाटतं की या मूर्तीवरती काम करत असताना जी आलेली अनुभूती आहे ही अतिशय वेगळी अनुभूती माझ्या बाबतीत झालेली आहे. आणि ही जी ताकद आहे ही ताकद भगवंताने त्या पाषाणामध्ये निर्माण केलेली आहे. या पाषाणावरती कोणत्याही प्रकारचं शस्त्र न वापरता त्याच्यावरती कलाकर्षण वज्रलेपाच्या माध्यमातून पंचधातू आणि नैसर्गिक अशा दोन्हींचा वापर करून या मूर्तीचं कलाकर्षण करण्याचा मी एक प्रयत्न केलेला आहे. या मूर्तीच्या माध्यमातून या पाषाणाचं जे आयुर्मान आहे ते जास्तीत जास्त कसं टिकवून ठेवता येईल आणि ते कमीत कमी 3 ते 4 पिढ्या ते कसं लोकांना त्याचं अनुभूती घेता येईल याचा प्रयत्न मी त्यामध्ये केलेला आहे. मी सर्व या पंचक्रोशीतल्या भाविकांना त्याचबरोबर या सदस्यांना, मंडळ कमिटीला मी धन्यवाद देतो की त्यांनी अशा पद्धतीचं जे काही काम आहे, अशा पद्धतीचा असणारा जो काही ठेवा आहे, जो पिढ्यानपिढ्याचा आलेला, जो आपल्या गावामध्ये आपल्या कुठल्याही पिढीचा जर विचार केला तर दुसऱ्या ते तिसऱ्या पिढीपर्यंत त्याचं अस्तित्व असतं, पण गावाचं अस्तित्व हे गावातल्या मंदिरातूनच आपल्याला पाहायला मिळतं. शेकडो वर्षाचं अस्तित्व या गावाचं या पाषाणानं दाखवून दिलेलं आहे आणि याचं दर्शन या पाषाणानं दाखवून दिलेलं आहे आणि याचं दर्शन लोकांना 8 तारखेला अतिशय मन मुराद घेता येणार आहे. त्याचा आनंद या आनंदी सोहळ्यात सर्व भाविकांनी सर्वांनी यामध्ये सहभागी व्हावं असं मी एक कलावंत या नात्यानं मी इथं सर्वांना आव्हान करतो आणि धन्यवाद देतो की मला या निमित्तानं दोन शब्द बोलायला सांगितले, त्याबद्दल मी आपलाही या चॅनलचाही मी धन्यवाद देतो. धन्यवाद.
जय श्रीराम. पवन पुत्र हनुमान की जय. जय हनुमान की जय. जय श्रीराम. पवन पुत्र हनुमान की जय. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय श्रीराम. पवन पुत्र हनुमान की जय.
नहीं जानत है जग में कपि संकट मोचन नाम तिहारो.
व्हिडिओ खाली सबस्क्राईब शब्द क्लिक करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. हा व्हिडिओ व्हॉट्सअप ग्रुपवर सेंड करा.